तेली समाजाचे आराध्य दैवत संत संताजी जगनाडे महाराज यांच्या 400व्या जयंतीनिमित्त अकोला जिल्ह्यातील तेली समाजातर्फे भव्य रॅलीचे आयोजन रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आले होते. दुपारी 12 वाजता अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वर महाराज मंदिर येथून ही रॅलीची सुरुवात झाली. यामध्ये आमदार वसंत खंडेलवाल, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, महानगर अध्यक्ष जयंत मसने, कृष्णा शर्मा यांच्यासह माजी सभापती विलास शेळके, सतीश ढगे, रामप्रकाश मिश्रा, सुमनताई गावंडे, चंदाताई शर्मा, नितीन ताकवाले, मनोज शाहू, संजय गोटफडे आदी उपस्थित होते. तेली समाजातील मान्यवर मंडळींनी संताजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन केले. यावेळी ललित सेठ भगत, राजू वानखडे, दिलीप नायसे, मनोज जुमळे, राहुल धनबर, योगेश गोतमारे, देवाशिष काकड, विशाल गमे, प्रमोद देणवे, आनंद गमे, मंगेश ढवळे, परवीन झापर्डे, शशिकांत चोपडे, कपिल नायसे, राजेश्वर फाले, वसंत सोनटक्के, राजेश सोनटक्के, अनिल वानखडे, गजेंद्र ढवळे, मनीष थोटांगे, आशिष मालगे, अतुल राठोड, मुन्ना वानखडे, प्रमोद चोपडे, नारायण मेरे, पंजाब खेळकर, गजानन मालगे, राजू धनोकार, योगेश धनोकार, मयूर नालट, गोपाल राऊत, किशोर वानखडे, पप्पू उर्फ मनोज वानखडे, पिंटू वानखडे, गजानन वानखडे, अंकुश मालगे, रुपेश मालगे, गोपाल झापर्डे, अमोल ढवळे, अनंत साखरकर, अनिल धनबर, संजय अकोटकार, राजू बोलाखरे, विजय पांडव, सागर नायसे, महेंद्र अकोटकार रायपुरे, राजेश असलमोल, अनंता सोनटक्के, योगेश गोतमारे, अमर भगत, गजानन बोराळे, शेषराव सांगे, उमेश साबदारे, गोवर्धन वाघाळे, अनिल बोराखडे, अनिल मालगे यांच्यासह तेली समाजातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिवसेना शिंदे गटातर्फे अश्विन भाऊ नवले, योगेश अग्रवाल व नगरसेवक शशिकांत चोपडे यांनी संताजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन केले. यावेळी ढोल ताशांच्या गजरात घोडे व आतिषबाजी व आदिवासी नृत्य यावेळी आकर्षणाचे केंद्र होते. या रॅलीमध्ये अकोला जिल्ह्यातील तेली समाज बांधव व माता भगिनी यांची लक्षणीय उपस्थिती होती. या रॅलीचे स्वागत गांधी चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते ओमप्रकाश सावल, माजी नगरसेवक दिलीप भाऊ देशमुख, संजय अग्रवाल यांनी सत्कार केला. या रॅलीमध्ये संताजी जगनाडे महाराज यांची भव्य रथात मूर्ती विराजमान होती. ही रॅली खुले नाट्यगृह येथे या रॅलीचा समारोप झाला. यावेळी आदिवासी नृत्य हे आकर्षणाचे केंद्र होते.